अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी पुन्हा एकदा डोनाल्ड तात्या म्हणजेच donald trump विराजमान झालेत. 20 जानेवारी रोजी ट्रम्प यांनी शपथ घेतली आणि ते अमेरिकेचे 47वे राष्ट्रपती झाले. आता नवीन राष्ट्रपती म्हणजे नवीन सिस्टीम, नवीन आदेश, नवीन नियम. donald trump यांनीही राष्ट्रपती झाल्याबरोबरच अनेक धक्कादायक निर्णय घेतलेत. ते काय आहेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर ट्रम्प यांनी राष्ट्रपती पदाची शपथ घेतली तेव्हा सर्वात जास्त खुश दिसले ते म्हणजे एलॉन मस्क. सध्या 400 बिलियन डॉलर्सच्या संपत्तीसोबत ते जगातले सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत आणि या शपथविधी सोहळ्याला ते नाचताना सुद्धा दिसले. अमेरिका जगातलं सर्वात डॉमिनंट राष्ट्र, एक अशी सुपर पॉवर ज्यावर अनेक देशांचं भवितव्य सुद्धा अवलंबून आहे. त्यामुळे आपल्या देशातली सिस्टीम टापटीप राहावी म्हणून ट्रम्प यांनी शपथ घेतल्या घेतल्या 10 निर्णय जाहीर केले. यातला पहिला निर्णय सर्वात वादग्रस्त म्हणजे अमेरिकेत आता तिसरा जेंडर नसणार आहे. ट्रम्प यांनी तृतीयपंथीय म्हणजेच ट्रान्सजेंडर ही संकल्पना रद्द केली. त्यांनी म्हटलं की देशात आता फक्त दोनच लिंग असतील, ते म्हणजे पुरुष आणि महिला. या व्यतिरिक्त कोणतंही लिंग अधिकृत मानलं जाणार नाही. यामुळे आता अमेरिकेत तृतीयपंथींना दिल्या जाणाऱ्या सर्व सुविधा बंद केल्या जाणार आहेत. अमेरिकेतले अनेक तरुण प्रचाराच्या प्रभावाखाली येऊन त्यांचे लिंग बदलत होते, त्यामुळे हा प्रकार पूर्णपणे संपवला जाणार असं ट्रम्प म्हणाले. दरम्यान सध्या अमेरिकेत ट्रान्सजेंडरची लोकसंख्या 16 लाख इतकी आहे. त्यामुळे त्यांच्या या निर्णयावर जगभरातून टीका होतीये. जग नुकतंच कोविडच्या जाळ्यातून बाहेर पडलंय. या कोविडमध्ये सगळ्यात जास्त नुकसान आणि मृत्यू झालेल्या देशांपैकी एक अमेरिका होता. मात्र तरीही donald trump यांनी सर्वांना हादरवणारा निर्णय घेतला, तो म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनमधून एक्झिट. WHO मधून अमेरिकेला बाहेर काढून एक मोठं पाऊल उचललं असल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळे आता पुढे अमेरिका WHOचा सदस्य राहणार नाही. यामुळे अमेरिकेकडून WHOला मिळणारा निधी थांबणार आहे आणि याचा परिणाम जगभरातल्या अनेक WHOच्या योजनांवर होऊ शकतो. ब्रिक्स नावाची एक संघटना आहे ज्याचं प्रतिनिधित्व काही देश करतायत, ज्यामध्ये भारत सुद्धा आहे. मात्र ट्रम्प तात्यांनी याचा विचार न करता डायरेक्ट ब्रिक्स देशांच्या गटाला धमकी दिली आणि म्हटलं की जर या गटाने अमेरिका विरोधी धोरण आणली तर त्यांना त्याचे परिणाम भोगावे लागतील. त्यामुळे भारत आणि अमेरिकेचे संबंध ताणले जातील का हे येणाऱ्या काळातच आपल्याला कळेल. आता यापुढे अमेरिकेत बेकायदेशीर स्थलांतरित लोकांना बाहेर काढलं जाणार आहे. ट्रम्प यांनी आपल्या भाषणादरम्यान हे आश्वासन दिले. ट्रम्प म्हणाले की देशात बेकायदेशीर स्थलांतरितांच्या प्रवेशांवर बंदी घालण्यात यावी आणि या स्थलांतरित लोकांना पकडण्याबाबत धोरण आखायला हवं. अमेरिकेत तसेही अनेक लोक बेकायदेशीरपणे राहतात, ते आता भीतीच्या वातावरणात आहेत. अमेरिकेला चिकटून असणारा एक देश म्हणजे मेक्सिको. हा देश तसा छोटाच पण याचा प्रभाव मोठा आहे. पण आता donald trump यांच्या निर्णयामुळे या देशासोबतही अमेरिकेचे नातेसंबंध बिघडू शकतात.
अमेरिकेने आता मेक्सिकोच्या बॉर्डरवर आणीबाणी जाहीर केली आहे. ट्रम्प यांनी म्हटलंय की इथून येणाऱ्या सर्व बेकायदेशीर प्रवेशांवर यापुढे बंदी घातली जाईल. तसंच गुन्हे करणाऱ्या परदेशी नागरिकांना सरकार त्यांच्या देशात परत पाठवणार आहे. याशिवाय अजून एक निर्णय donald trump यांनी घेतलाय, तो म्हणजे मेक्सिकोच्या खाडीचं नाव बदलणं. अमेरिका आणि मेक्सिको दरम्यान असलेली खाडी आता गल्फ ऑफ अमेरिका या नावाने ओळखली जाणार आहे. आतापर्यंत अमेरिका इतर देशांना श्रीमंत करण्यासाठी आपल्याच देशातील लोकांवर कर लादत होता. मात्र आता हा कायदा ट्रम्प यांनी बंद केलाय आणि अमेरिकेतील लोक आणखी श्रीमंत व्हावी यासाठी इतर देशांवरच जकात आणि कर लादण्यात येणार आहे. आता अनेकांना पनामा कालवा माहीतच असेल. अटलांटिक महासागराला पॅसिफिक महासागराशी जोडणारा अतिशय महत्त्वाचा दुवा म्हणजे पनामा कालवा. हा कालवा घेण्याचा निर्णय ट्रम्प यांनी घेतलाय, पण थेट धमकीच देऊन. ट्रम्प म्हणाले की अमेरिकेने 1999 मध्ये हा कालवा पनामा देशाला भेट म्हणून दिला होता, पण आता तो चीनच्या ताब्यात आहे आणि अमेरिकन जहाजांना इथे जास्त कर भरावा लागतो, त्यामुळे हा कालवा आम्ही परत घेणार आहोत. ट्रम्प यांच्या मते बायडन सरकारमध्ये हेल्थ आणि एज्युकेशन सिस्टीम पूर्णपणे मोडकळीस पडली होती, त्यामुळे या दोघांमध्ये सुधारणा करणारा आदेश त्यांनी दिलाय. ट्रम्प सरकारचा सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे मंगळ ग्रहावर स्वारी. आगामी काळात नासा मंगळ मोहीम हाती घेणार असून अमेरिकेचा अंतराळवीर मंगळावर आपला ध्वज फडकावणार असल्याचं जाहीर केलंय. याआधीही ट्रम्प आणि स्पेसएक्सचे मालक एलॉन मस्क यांनी पृथ्वीबाहेर नवीन मानवी वसाहत स्थापन करण्याबाबत अनेकदा वक्तव्य केलं होतं. मस्क हे स्वतः ऑक्युपाय मार्स नावाचं मिशन आधीपासूनच चालवत आहेत, त्यामुळे पुढच्या काळात अमेरिका मंगळ मोहीम यशस्वी करेल असं ट्रम्प यांनी म्हटलंय. आता राष्ट्रपती पदाच्या सुरुवातीलाच असे अनेक धक्कादायक आणि तितकेच महत्त्वपूर्ण निर्णय ट्रम्प सरकारने घेतलेत, त्यामुळे आगामी काळात ट्रम्प यांच्या नेतृत्वात अमेरिका प्रगती करते की ढेपाळते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.